नमस्कार, मी दीप्ती घरडे. Mission Maharashtra न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर 16 आणि 20 ऑगस्टला मुंबई येथे होत असलेल्या महाविकास आघाडीचा संयुक्त सभेत आंबेडकरी रिपब्लिकन मोर्चाच्या प्रमुख वक्तांना सन्मानाने आमंत्रित करा, असे आवाहन आंबेडकरी रिपब्लिकन मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष नारायण बागडे यांनी मुंबई येथे कार्यकर्त्या के घर चलो अभियानाच्या प्रारंभ प्रसंगी केले. नुकत्याच लोकसभेच्या राज्यात निवडणुका पार पडल्या, त्यामध्ये समाधानकारक विजय महाविकास आघाडीचा पारड्यात टाकण्यात आंबेडकरी रिपब्लिकन मोर्चा आणि विविध संघटनांनी महत्त्वाची भूमिका बजावली. प्रस्थापित रिपब्लिकन नेते हे कडव्या पक्षाच्या बाजूने होते तर काही मतदानाचे विभाजन करून प्रतिगामी शक्तीला मदत करीत होते. हे असतानाही सुद्धा फक्त चळवळीतील संघटनांनी संविधानाच्या रक्षणासाठी रस्त्यावर उतरून प्रस्थापित रिपब्लिकन नेत्यांना नाकारून महाविकास आघाडीची बाजू भक्कमपणे उभी केली. या त्यागाला विसरून चालणार नाही, असे रोखठोक मत बागडे यांनी व्यक्त केले. आगामी विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला यश प्राप्त करायचे असेल तर हाच एक पर्याय आहे. राज्यात 29 राखीव मतदारसंघ आहेत. त्यापैकी 15 जागेवर आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांना आघाडीने उमेदवारी देऊन त्यांचे राजकीय पुनर्वसन करावे, असेही बागडे म्हणाले. याप्रसंगी आंबेडकरी रिपब्लिकन मोर्चा मुंबई प्रदेश प्रभारी विकास काटे, दिलीप कदम, पौर्णिमा पायकराव, चेतन निगम, सुनीता टपाल, रजगोर, शरद बनसोडे, बुद्धम भाई जगताप, राजू सोनवणे, वैशाली दुपटे, रुपाली कांबळे उपस्थित होते.